आजची बातमी ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही, डोकं सुन्न होऊन जाईल. त्र्यंबकेश्वर, जिथं आपण जातो पवित्र तीर्थ म्हणून, त्याच पवित्र भूमीत एक काळोखी घटना घडली. आईनेच विकली आपली 6 कवळी पोरं. काय चाललंय या जगात? आईचं काळीज दगड झाले की काय? काय आहे हा प्रकार? बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. त्र्यंबकेश्वरमध्ये उघडकीस आलेला हा प्रकार नुसता धक्कादायक नाही, तर माणुसकीला काळिंबा फासणारा आहे. तुम्ही नीट ऐका. एका जन्मदात्या मातेने पोटच्या 6 लेकरांना विकून टाकलं. कशासाठी? पैशांसाठी. हरामखोरीची पण एक मर्यादा असते, पण या बाईने ती ओलांडली. लेकरांना जन्म दिला आणि नंतर बाजारात माल विकावा तसं विकून टाकलं. कोण होती ती लोक ज्यांनी लेकरं विकत घेतली? यामागे कोणतं रॅकेट आहे की काय? हा मोठा प्रश्न आहे. पण एक चांगली गोष्ट झाली, ही बातमी समोर येताच जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जागे झाले. त्यांनी लगेच चौकशीचे आदेश दिले. नुसती चौकशी नकोय, तर सखोल चौकशी हवी. या प्रकरणाच्या मुळाशी जायला पाहिजे. पोलीस प्रशासन जागे व्हा. या प्रकरणात जेवढे दोषी आहेत, मग ती आई असो का दलाल किंवा विकत घेणारे, सगळ्यांना कायद्याचा प्रसाद मिळालाच पाहिजे. विचार करा, त्या 6 लेकरांचं काय झालं असेल? ज्यांना आईच्या ममतेची, आईच्या मायेची गरज होती, त्यांना विकलं गेलं. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुमच्या आजूबाजूला असं काही संशयास्पद दिसलं तर लगेच पोलिसांना कळवा. आपल्याला या लेकरांसाठी बोललंच पाहिजे, नाहीतर उद्या ही गोष्ट आपल्या दारापर्यंत येईल. तर भावांनो, ही होती त्र्यंबकेश्वरच्या त्या काळोख्या घटनेची बातमी. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. आता बघूया न्याय मिळतो का नाही. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? आईला आणि त्या दलालांना काय शिक्षा व्हायला पाहिजे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.